नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक 13 नोव्हेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात जनसुराज्य शक्ती पक्षाचे विनय कोरे यांचं आवाहन, परिवर्तनासाठी खोराटे यांना विधानसभेत पाठवा. चंदगड मतदारसंघात सकारात्मक वातावरण. गडहिंग्लज पूर्व भागात खोराटे यांचा प्रचार दौरा. राजे समरजित सिंह घाटगे यांच्या प्रचारात अख्ख्या घाटगे कुटुंबाची उत्स्फूर्त भूमिका. शेतकरी, महिला आणि तरुणाईचा परिवर्तनाचा निर्धार. वाडी वस्त्यांवर उत्स्फूर्त प्रतिसाद. शाहूंच्या वारसाचे नेतृत्व कागलमधील जनतेला विकासाचं आश्वासन देण्यास सज्ज. मतदार राजा म्हणजेच शेतकरी राजा असं म्हणत प्रकाश रेडेकर यांनी शेतकऱ्यांच्या विकासाचा संकल्प मांडला. प्रत्येक तालुक्यात शेतकरी भवन उभारण्याचे आश्वासन. 200 पेक्षा अधिक वाड्या वस्त्यांवर संपर्क दौरा. ऊस शेतकरी चिन्हाचा प्रचार. गडहिंग्लज आजरा कागलवासियांचा आशीर्वाद निश्चितच आपल्या पाठीशी आहे, अपक्ष उमेदवार प्रकाश बेलवाडे यांचं प्रतिपादन. विकासाच्या मुद्द्यावर चर्चेऐवजी आरोप प्रत्यारोपात गुंतलेल्या नेत्यांवर टीका. मुगळी येथील श्री सोमलिंग मंदिरात भव्य दीपोत्सवाचं आयोजन. परमपूज्य श्री गुरुसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या उपस्थितीत होणार कार्यक्रम. प्राध्यापक दत्ता पाटील यांचं व्याख्यान. श्री पंत भजनी मंडळाच्या भजनानं होणार कार्यक्रमाची सुरुवात. आणि या बातमीपत्रानंतर पाहूयात आर न्यूजचे कार्यकारी संपादक प्रकाश चोथे यांनी मांडलेला चंदगड विधानसभा मतदारसंघाचा लेखाजोखा.